जेफ्री एपस्टीन फाइल्स, सत्य, सत्ताधारी, सत्तेकरी आणि भारतीय लोकशाहीसाठी धडा. अमेरिका जगातील सर्वात शक्तिशाली देश, सर्वात जुनी लोकशाही असल्याचा दावा करणारा देश, आणि तरीही तेथे हजारो लैंगिक अत्याचाराची महत्त्वाची कागदपत्रे अवैधरित्या काळी करून लपवली जातात. मित्रांनो, आजचा विषय आहे जेफ्री एपस्टीन फाइल्स, सत्य, सत्ताधारी, सत्तेकरी आणि भारतीय लोकशाहीसाठी धडा. नमस्कार, मी Jayant Lokhande, People's Voice India P V आयवर आपलं स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत जेफ्री एपस्टीन प्रकरणातील लैंगिक व्यभिचार आणि त्यासारखेच भारतात राजकीय पक्षांनी पोसलेल्या भारतीय व्हर्जनवर. जेफ्री एपस्टीनचे प्रकरण हा प्रश्न फक्त अमेरिका किंवा अमेरिकन समाजाचा आहे असे आपण म्हणून त्याच्याकडे पाहू शकणार नाही आणि तसं पाहता देखील येणार नाही. तर लोकशाही प्रणालीला प्रणालीला कुरतडून तिच्या अस्तित्वालाच आव्हान देणाऱ्या जगभरातील बेमुरवतखोर अब्जाधीशांच्या अनैतिकतेबरोबरच व्यक्तिमत्वहीन जगभरातील राजकीय नेत्यांच्या बेछूट लैंगिक वागण्याच्या तत्वहीन जीवनशैलीचा देखील हा एक प्रश्न ठरला आहे. जेफ्री एपस्टीनच्या या आंतरराष्ट्रीय लैंगिक व्यवहाराच्या प्रकरणातून भारतीय लोकशाहीला काय शिकता येईल आणि तिने काय धडा घेतला पाहिजे, हा खरा प्रश्न आज आपल्यासमोर उभा राहिलेला आहे. कारण आज भारतीय संसदेत आणि अनेक राज्यांच्या विधानभवनात स्त्रियांवर लैंगिक अत्याचार केल्याचे शेकडो गुन्हे दाखल असणारे पांढरे झवे घालून दिमाखात येऊन बसणारे कुलछबू उजळ माथ्याने आणि उघडपणे फिरताना दिसत आहे. जगभर चर्चेत असणारे हे एपस्टीन प्रकरण नेमकं काय आहे हे आज अखेर समोर आलेलं आहे. जेफ्री एपस्टीन एक अब्जाधीश, बाल लैंगिक शोषणाचा आरोपी आणि जगभरातील राजकारणी, उद्योगपती, सेलिब्रिटी यांना बायका आणि मुली लैंगिक व्यभिचारासाठी पुरवणारा त्यांचा हा मित्र, जो जेलमध्ये मरण पावला. पण त्याचं काळं अनैतिक कर्तृत्व मात्र हजारो फाईल्सच्या आत बंद होऊन अजूनही जिवंत आहे. दोन हजार पंचवीस मध्ये अमेरिकेच्या न्याय विभागाने जेफ्री एपस्टीन संबंधित हजारो फाईल सार्वजनिक केल्या, पण त्या फाईल्समधील अर्ध्याहून अधिक माहिती आणि महत्त्वाची नावे झाकून आणि लपवून त्या समोर आणल्या गेल्या. या प्रकरणाच्या कायदेशीर पार्श्वभूमीनुसार अमेरिकन काँग्रेसने मंजूर केलेल्या आणि राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी स्वाक्षरी केलेल्या कायद्यानुसार ही कागदपत्रे जाहीर करणे बंधनकारक ठरले.
रिपब्लिकन नेत्यांनी सुरुवातीला या कायद्याला विरोध केला, मात्र जनतेच्या दबावामुळे अखेर जवळजवळ एकमतानेच हा कायदा मंजूर झाला. ट्रम्प यांनी अनेक महिने या फाईल्सच्या प्रसिद्धीला विरोध केला होता, हे या ठिकाणी लक्षात घेतले पाहिजे. मात्र त्यांच्या समर्थकांमध्ये असंतोष वाढल्यानंतर त्यांनी स्वतःची भूमिका बदलली आणि या कायद्याला पाठिंबा दिला. ही खरंच सरकारी पारदर्शकता आहे, जी जगातल्या सगळ्यात जुन्या अमेरिकेसारख्या लोकशाही देशाला शोभा देते? ट्रम्प, क्लिंटन आणि ज्या राजकीय निवडणुका झाल्या त्यामधील हे एक सत्य आहे. या एपस्टीन फाईल्समध्ये डोनाल्ड ट्रम्प आणि बिल बिल क्लिंटन या दोन अमेरिकन राष्ट्राध्यक्षांशी जेफ्री एपस्टीन बरोबरच्या मैत्रीपूर्ण जे संबंध राहिले त्या संबंधित पुरावे समोर आले. सार्वजनिक केल्या गेलेल्या फाईल्समध्ये डोनाल्ड ट्रम्प यांचा फारच मर्यादित उल्लेख या ठिकाणी समोर आलेला आहे, हे जगानं पाहिलंय. बिल क्लिंटन यांचे मात्र अनेक फोटो स्पष्ट चेहऱ्यांसमोर समोर आले, त्याबद्दल खुद्द अमेरिकेत बोललं जात आहे. या मोजक्या सार्वजनिक झालेल्या फाईल्समध्ये डोनाल्ड ट्रम्प यांचा उल्लेख फार कमी आढळतो. ज्या छायाचित्रांमध्ये ते दिसतात ती बहुतेक आधीच सार्वजनिक झालेली आहे. त्यामध्ये एपस्टीन आणि गिस्लेन मॅक्सवेल सोबतचे त्यांचे काही जुने फोटो प्रसिद्ध झालेले आहेत. मात्र माजी राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन यांचे अनेक फोटो जे जाहीर करण्यात आले, ज्याच्यामध्ये हॉटमध्ये बसलेला फोटो एक आहे, गिस्लेन मॅक्सवेल सोबत पूलमध्ये पोहता पोहताना एक फोटो आहे. या सगळ्या छायाचित्रांबद्दल कोणताही स्पष्ट संदर्भ किंवा पार्श्वभूमी देण्यात आलेली नसली तरीही क्लिंटन यांच्या बरोबर असणाऱ्या स्त्रियांचे चेहरे अनरेडॅक्टेड म्हणजे न झाकलेले ठेवण्यात आले, ज्यावरून ट्रम्प सरकारच्या राजकीय हेतूंबद्दल प्रश्न उपस्थित झालेले आहेत. क्लिंटन यांच्या प्रवक्त्यांनी देखील आरोप केला की ट्रम्प प्रशासन स्वतःवरील लक्ष हटवण्यासाठी ही छायाचित्रे मुद्दाम पुढे आणत आहे. मग या ठिकाणी मुख्य प्रश्न असा आहे, काय अमेरिकेत खरंच सत्य जाहीर होत आहे की राजकीय विरोधक एक एक करून संपवण्यासाठी निवडले जात आहेत आणि त्यांना सार्वजनिक जीवनात बदनाम करून राजकीय पातळीवर संपवण्यासाठी एक कारण रचलं जात आहे? काय कारस्थान आहे? कदाचित. या परिस्थितीत अमेरिकेत ट्रम्प प्रशासनावर विरोधकांकडून प्रचंड आरोप होत आहेत की ते स्वतःवरील संशय दूर करण्यासाठी या फाईल्स सार्वजनिक करण्याचा घाट घातला गेला आहे आणि म्हणून ट्रम्प प्रशासनाकडून क्लिंटन यांना लक्ष्य केलं जात आहे.
सुमारे तेरा हजार पेक्षाही अधिक फाईल्स जाहीर करण्यात आल्या आहेत, ज्यामध्ये अनेक कागदपत्रे सार्वजनिक होण्यापूर्वीच प्रचंड प्रमाणात खाडाखोड करून काळी म्हणजे रेडॅक्टेड करण्यात आली आणि नंतर ती जाहीर करण्यात आली. एकशे एकोणीस पानांची ग्रँड ज्युरी एन वाय ही फाईल तर पूर्णपणे काळी केल्याचं दिसलंय. अमेरिकन न्याय विभागाने सांगितल्याप्रमाणे सुमारे बाराशे पीडित किंवा त्यांच्या नातेवाईकांची नावे ओळखली गेली आहेत. पीडितांची ओळख उघड होऊ नये म्हणून मोठ्या प्रमाणावर माहिती रोखण्यात आली. पुढील दोन आठवड्यात आणखीन कागदपत्रे जाहीर केली जातील. भारतासंदर्भात विचार केला तर हे सगळं आपल्याला ओळखीचं वाटतंय असं नाही. थोडं भारताकडे पहा तर असाच घाणेरडा प्रशासकीय आणि राजकीय लैंगिक शोषणाचा अनुभव वेगवेगळ्या घटनांमध्ये भारतामध्ये पाहायला मिळालेला आहे. अशी अशा अनेक वेळ अशा प्रकरणांची चौकशी होते, अहवाल येतो, काही ठराविक सेन्सर्ड पानं जाहीर होतात आणि जी राजकीय प्रशासकीय दृष्टीने धोकादायक ठरती ती माहिती राष्ट्रीय सुरक्षेची सुरक्षेची कारणे देऊन आपल्याकडे देखील लपवली जातात. पेगॅसस प्रकरण, Rafale deal, electoral bonds, Manipur अहवाल ही कागदपत्रे कधीच कायदेशीर पारदर्श पारदर्शकता ठेवून संसदीय पटलावर पटलावर तर सोडाच, पण सार्वजनिक पातळीवर देखील प्रामाणिकपणे येऊ दिली गेली नाही. मणिपूरमध्ये रस्त्यावर स्त्रीची संपूर्ण नैसर्गिक अवस्थेत धिंड काढून तिची हत्या केली जाते, परंतु त्या घटनेची चर्चा संसदेत सरकारकडून करण्याची इमानदारी दाखवली जात नाही. अमेरिकेत झालेले स्त्रीहरण आणि भारतात मणिपुरात झालेले स्त्रीमरण या दोन्ही घटना या स्वार्थी राजकारण्यांचा भयंकर चेहरा उघडा पाडतात. आपल्याकडे भारतात देखील संवेदनशील घटनांच्या चौकशा होतात, पण त्याचे पूर्ण सत्य कधीच समोर येऊ दिलं जात नाही. मग अमेरिका आणि भारतात काही फरक राहतो का? की सत्तेला स्वार्थी राजकारणासाठी वापरण्याचं गणित आणि तंत्र जगभर सर्वत्र सारखं असतं? हा प्रश्न फक्त आज अमेरिकेचा नाही, तर भारतातही बलात्कार पीडितांना न्याय मिळायला अनेक वर्ष लागतात. आरोपी प्रभावशील असतील तर तपास मंदावतो, अनेक केसेसमध्ये तो थांबवला जातो. लैंगिक पीडितांचा आवाज भारतात नेहमीच सत्तेपुढे दुय्यम ठरत आलेला आहे आणि तो ठरतोय. एप एपस्टीनच्या अनेक पीडितांनी या प्रकरणाला जी प्रसिद्धी मिळाली त्याच्यावर तीव्र नाराजी व्यक्त केली. सगळं जर काळं करून टाकलं असेल तर पारदर्शकता कुठे आहे, हा त्यांचा प्रश्न आहे. या सगळ्या पीडितांचं म्हणणं आहे सत्य लपवलं जात आहे आणि प्रभावशाली लोकांचं संरक्षण केलं जात आहे. या फाईल्समधील सर्वात महत्त्वाचा खुलासा एकोणीसशे शहाण्णव मध्ये मारिया फार्मर यांनी एफ बी आयकडे केलेली जी बाललैंगिक शोषणाची जी तक्रार होती त्यामध्ये सापडतो, जिला दहा वर्ष दुर्लक्षित ठेवलं गेलं.
परिणाम काय झाला? एफ बी आयच्या भूमिकेवर देखील प्रश्न अगदी गंभीररित्या उपस्थित झाले. जर वेळीच कारवाई झाली असती तर अनेक मुलींवरील अत्याचार टाळता आले असते, असे पीडितांच्या वकिलांचं आणि ते पीडितांचं म्हणणं आहे. <clears throat> एकोणीसशे शहाण्णव साली तक्रार होते आणि त्यानंतर दहा वर्ष मध्ये जातात. पूर्ण दहा वर्ष या सगळ्या प्रकरणाकडे दुर्लक्ष केलं जातं. अमेरिकेत जे घडतंय ते भारतातही अनेक प्रकरणात घडलंय. हाथरस, उन्नाव सारख्या गंभीर प्रकरणातून ते आपल्या समोर आलेले आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस पर्यंत भारतातील राजकीय नेत्यांविरुद्ध, म्हणजे ज्याच्यामध्ये खासदार आणि आमदार जे आहेत, या नेत्यांविरुद्ध झालेल्या सर्व लैंगिक छळ आणि संबंधित प्रकरणांची एकत्रित आकडेवारी देणारा हे राष्ट्रीय अहवाल असा काही सार्वजनिक उपलब्ध नाही. जसं अमेरिकेत एपस्टीन फाइल्स ओपन करून किंवा ज्या सार्वजनिक करून करण्यात आलं, तसं भारतात झालेलं नाही. प्रामुख्याने Association for Democratic Reforms A D R आणि नॅशनल इलेक्शन वॉच न्यू यासारख्या गैरसरकारी संस्थांनी केलेल्या निवडणूक प्रतिज्ञापत्रांच्या विश्लेषणातून शंभराहून जास्त हाय प्रोफाईल लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणांची माहिती रिपोर्ट्समधून समोर आलेली आहे. भारतात भारतात ही समोर आलेली आहे. एडीआर सारख्या गैरसरकारी सामाजिक संस्थांनी भारतातील राजकीय नेत्यांनी केलेल्या स्वैर लैंगिक अत्याचाराच्या ज्या गंभीर घटनांची पोल खोलली आहे ते पाहता भारतातील भ्रष्ट राजकीय व्यवस्थेचा भेसूर चेहरा एपस्टीन फाईल सारखाच आपल्या समोर येतो. दोन हजार चोवीस मध्ये एडीआरने दिलेल्या अहवालात असं दिसून आलंय की एकशे एक्कावन्न विद्यमान खासदार आणि आमदारांनी त्यांच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रात महिलांवरील गुन्ह्यांशी संबंधित प्रकरणे जाहीर केली. जे बलात्काराचे आरोप आहेत त्यापैकी सोळा विद्यमान खासदार आणि आमदारांवर भारतीय दंड संहिता कलम तीनशे शहात्तर अंतर्गत बलात्काराशी संबंधित आणि घोषित झालेले खटले आहेत. यामध्ये दोन खासदार आणि चौदा आमदारांचं नाव येतं. याचं जर या घटनांचं जर पक्षनिहाय विश्लेषण केलं आपण तर महिलांविरुद्धच्या गुन्ह्यांशी संबंधित खटले, सर्वाधिक खटले जे आहेत त्याच्यामध्ये विद्यमान खासदार आमदार येतात ते भारतीय जनता पक्षाचे आहेत, ज्यांची संख्या चोपन्न आहे. त्यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या तेवीस आमदार खासदारांवर हे लैंगिक अत्याचाराचे गुन्हे दाखल आहेत. या दोन्ही राजकीय पक्षांमध्ये बलात्काराचे आरोप असणारे प्रत्येकी पाच जे खासदार आहेत त्यांची नावं समोर आलेली आहेत. राज्यनिहाय आकडेवारी जर पाहिली आपण तर महिलांवर गुन्ह्यांशी संबंधित आरोपांना सामोरे जाणाऱ्या खासदार आमदारांची संख्या पश्चिम बंगालमध्ये सगळ्यात जास्त आहे, जी पंचवीस आहे, आणि त्यानंतर आंध्र प्रदेश एकवीस आणि ओडिसाचा नंबर लागतो सतरा आहे.
दोन हजार नऊ पासून गंभीर गुन्हेगारी खटल्यांना तोंड देणाऱ्या खासदारांची संख्या सातत्यानं वाढलेली आहे. दोन हजार चोवीस मध्ये ती चौदा टक्क्यावरून एकतीस टक्क्यापर्यंत गेली. इतकी प्रचंड लैंगिक शोषणाच्या घटनांमध्ये, राजकीय लैंगिक शोषणाच्या घटनांमध्ये वाढ झालेली आहे. राजकीय पक्षांकडून या राजकीय नेत्यांची सामाजिक, आर्थिक, लैंगिक गुन्हेगारींची प्रकरणे झाकण्यासाठी सगळ्या सरकारी पोलीस यंत्रणा या दबाव टाकत झोपत ठेवल्या जातात आणि या सगळ्या राजकीय गुन्हेगारांना छत्र पुरवलं जातं, हे वास्तव आहे. एक ऑगस्ट रोजी भारताच्या सरन्यायाधीशांसह दोन न्यायमूर्तींच्या खंडपीठाने राजकीय पक्षांना कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ प्रतिबंध निषेध व निवारण कायदा जो दोन हजार तेराचा पॉश ऍक्ट अंतर्गत आणण्यासंबंधी दखल केलेली जी रीट याचिका होती ती निकालात काढली. यानंतर सर्वोच्च न्यायालयाने स्वतंत्र याचिकेत स्पष्ट केलंय की हा विषय न्यायालयाचा नसून संसद व धोरणकर्त्यांच्या अखत्यारीतील आहे. C J I B R Gavai साहेबांनी या दरम्यान जे मत दिलं त्या ही मागणी पूर्णपणे विधिमंडळ किंवा कार्यकारिणी धोरणाच्या क्षेत्रात येते, त्यामुळे आम्ही यात हस्तक्षेप करणार नाही, हे मत सी जे आय यांनी दिलं होतं. भारतात सर्वोच्च न्यायालयाने दिलेला हा जो निर्णय असंख्य महिलांसाठी मोठा धक्का देणार आहे. प्रश्न लोकशाहीचा आहे. मित्रांनो, लोकशाही म्हणजे फक्त निवडणुका नाही, फक्त घोषणाबाजी नाही, तर लोकशाही म्हणजे सत्य, उत्तरदायित्व आणि शक्तिशाली लोकांनाही त्यांच्या गुन्हेगारीबद्दल कठोरात कठोर होणारी शिक्षा, ही लोकशाही आहे. परंतु जेव्हा सत्य राजकीय सोयीनुसार मांडलं जातं तेव्हा लोकशाही फक्त कागदावर उरते. हा भारतासाठी धडा आहे. सत्ता कुठेही असो, अमेरिकेत असो व भारतात, सत्य लपवण्याची पद्धत यांची एकसारखीच आहे. आपल्यासाठी प्रश्न आहे, एक नागरिक म्हणून आपल्यासाठी एक प्रश्न आहे जो मी विचारतो. आपण नागरिक म्हणून या लोकांना प्रश्न विचारणार की फक्त आंधळ्या पक्षनिष्ठेत जास्त अडकणार? हा प्रश्न आपल्यासाठी आहे. जर तुम्हाला वाटत असेल की सत्य पूर्णपणे समोर यायला हवं, पीडितांना न्याय मिळायला हवा, लोकशाही मजबूत व्हायला हवी, तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचं लिहि तुमचं मत लिहा. कारण लोकशाहीमधील कर्तव्यहीन शांतता म्हणजे लोकतांत्रिक देशातील लोकांनी दाखवलेली लोकतांत्रिक संमती ठरण्याचा धोका असतो मित्रांनो. म्हणून जागे व्हा, सतर्क व्हा. नमस्कार, जय हिंद.